शादी किसने की है?
ये वीडियो निकाल रहा हूँ. अपन अपन बहुत प्यार करते हैं एक दूसरे को.
मम्मी.
<laughs> नाही नाही, खोट खोट.
अपना रिलेशन बहुत अच्छा है.
खाली झगड़ा हुआ हमारा रात को.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मजेतच असाल. तर आपण पुन्हा एकदा नवीन एक ब्लॉग घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी. तर आमचा असा एक ट्रिपचा प्लॅन झालेला की संडे आज, तर संडेचा काय करू, तर म्हटलं की चला आमची जी म्हणजे मित्राची बायको आहे त्याची मिसेस, तर त्यांनी असं म्हटलेलं की त्यांना मुंब्रा देवीला जायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे चला मुंब्रा देवीचा आपण प्लॅन करू, एक छोटीशी ट्रिप पण होईल, त्याच हिशोबाने आपला एक ब्लॉग पण होईल. तर आम्ही चाललो आहोत आता मुंब्रा देवी दर्शनाला. तर दर्शनामध्ये दर्शन तर करूच, काय कसं काय असेल तिथलं सगळं तुम्हाला माहितीसुद्धा दाखवेल आणि तुम्ही आमच्या ब्लॉगसोबत असेच जुडलेले राहा. तर आपण भेटूया ब्लॉगमध्ये. चलो.
तर आम्ही आता निघालोय.
तुमच्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी है ना, ठीक आहे,
हा, तर पुढे जाऊन भेटू, दाखवूया काय.
चलो
बाय. तर आम्ही आता निघालोय. तर बघा आमच्या सोबत हेच पार्टनर आहेत जे मागच्या टायमाला होते. तर त्यांची इच्छा होती की आम्ही मुंब्रा देवीला जायची, तर मग चाललोय त्यांच्यासाठी. बोला.
मुंब्रा देवी जाने की मेरी इच्छा थी, बहुत दिन से इनको बोल रही थी चलने के लिए. शादी के पहले गए थे और अभी शादी के बाद फर्स्ट टाइम जा रहे हैं, तो इनको बोला तो इन हमने नेक्स्ट ट्रिप बनाई जाने के लिए. हम जा रहे जा रहे हैं.
चलो मुंब्रा देवी.
चलो मुंब्रा देवी.
चला मित्रांनो, आम्ही हा
अरे बघा ना, तुम्ही करा ना.
तर माझ्या मित्राला आले वॉशरूम, तर आम्ही इथूनच एवढ्या नंतर आलेलो थांबलो.
अजून पुढे गेलो पण नाही.
आता अजून पाच मिनिटं थांबतो त्याच्यासाठी, वॉशरूम साठी.
म्हणजे एवढा तर.
आम्ही फायनली पोहोचलोय मुंबा देवीच्या इकडे दर्शनासाठी. काही सीड्या आहेत, त्या सीड्या पार करून आपल्याला पण आता सध्या जायचं आहे. हा बघू शकता तुम्ही देवीचा डोंगर. दोन सीड्या चढल्या आणि आमची बाई थकली.
त्या मोठ्या सीन आहे,
संसार कसा करावा बाईने, दोन सीड्या चढले की थांबली लगेच.
उचलून घेऊन चला.
एवढंच बाकी आता बाई उचलून घेऊ. तशी जेजुरीला आली आमची बाई. क्लायमेट पण खूप छान आहे, मस्त एकदम.
क्लायमेट.
खालून खालनं कॅप्चर केलेले देवीच्या मंदिराचे असे सुवर्ण क्षण आणि सुंदर असा देखावा नैसर्गिक ह्याच्यामध्ये.
सुंदर असं दृश्य.
हाँ, बैठते थोड़ा हम.
तर एवढ्यात थकले जवान जवान कॅन्डिडेट आमच्या एवढ्यात थकले शिड्या चढता चढता. <laughs>
हाँ.
तुम्ही म्हातारे आहे का?
म्हातारे काय, मग आम्ही चढलो फटाफट.
तुम्ही आमच्याहून जवान आहे.
जवान आहे पण आता तुमच्या काय त्याला बोलतात, तुमचं वय तर आमच्यापेक्षा कमीच आहे ना.
काय? म्हणून तर आम्ही हळू चालतो वयानुसार.
मग आम्ही तर काय बसला पाहिजे तिकडं, है ना.
हाँ हाँ
थकले बिचारे आमच्या वहिनी पण बिचारा चालून चालून.
तुम्ही पण थकले, पण तुमच्या चेहऱ्यावर दाखवत नाही.
पण कशाला मग आ- चला, आम्ही काय, आम्ही तर चालतोय, तुम्ही चालतच नाही.
आम्ही दाखवतोय थकलोय.
मग मी दाखवतो आम्ही.
अभी यहाँ कहाँ फोन करूँ यार, मम्मी पहले ही थक गई.
हे उठा रे इथेच, उचल.
नहीं ना, और क्या कर रहे?
जय जय बजरंग.
हे ना
चल चल फटाफट.
फटाफट हळूहळू चढेल.
फटाफट फटाफट चल.
बघायला पण भीती वाटते, एकदम सरळ आहे.
चल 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 फटाफट पळ पळ. धुम्मा आले, धुम्मा आले. लई थकता तुम्ही बाबा खरंच.
बाबा उद्या कामाला जायचं.
तो इथे उचलून घेतो साईडला.
बघू.
हे उठा रे इथेच.
ए बेइज्जती करो मत, गिरा दोगे तुम, बाप रे. चार लोग देख के हंसेंगे वो अलग.
नाही पाडणार हो.
नाही, इथेच तर पाडणार नाही. उठा रे इथेच, थोडासा उठा.
वो गोल गोल ढूंढ ढूंढ करके मैं नीचे जाऊंगी.
बेचारी का मन नहीं है.
खुद पे भरोसा नहीं है ना, गिरा देंगे.
ए उठा रे इथे, ऐसा मत उठा रे.
आप उठाओ वहिनी को.
हे उचलू का?
हा
तो समजदार लय बिचारे.
तिने चप्पलच एवढं काय वाटत.
आलोय आम्ही आता मुंबादेवीच्या शिडीपर्यंत पोचलोय. तर आम्ही दर देवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत आतमध्ये. आणि आलेलो देवीच्या पायथ्याशी होतो. आलेलो आता आम्ही देवीच्या दर्शनाच्या पायथ्याशी. हे करत आहोत आता देवीच्या मध्ये. देवी माते की. तर आम्ही मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी देवीच्या इकडे पोहोचलेलो. ते आता आम्ही दर्शन करून आता दे- तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. खूप छान पद्धतीने दर्शन केलं आहे आम्ही देवीचं, मुंबा देवीचं. काही नसताना हे सुंदर असं दृश्य आहे देवीचं. आणि हा देवीच्या आजूबाजूचा असलेला पूर्ण परिसर, पूर्ण मुंबई, इकडून मुंबई ठाणे सर्व असं दृश्य दिसतंय खूप छान असं. आमच्या मॅडमने आता दर्शन केलेलं आहे.
दर्शन झालं मस्त, पण जाम दमली.
खूप पायऱ्या चढून आलेले आहेत भाविक. <laughs>
स्वप्नात गेली, बोलली मी देवीचे रूप होते, देवी आहे. ते येऊन साक्षात बघितले, देवी दर्शन झालं ते पूर्वी झोप पेटायची असं आहे.
अच्छा.
म्हणून वरती मुंबईत नवदुर्ग आहे.
हा.
नवरात्रामध्ये यात्रा भरते, महातीर्थ यात्रा असते. एक जानेवारीला भंडारा असतो.
अच्छा.
नवसाला पावणारी देवी.
अच्छा.
म्हणजे नऊ नऊ जणी दर्शन होते ना नवरात्रामध्ये.
हा.
त्यामुळे शैलपुत्री ब्रह्मचारिणी चंद्रघंटा कुष्मांडा स्कंदमाता कात्यायनी कालरात्री महागौरी रात्री नऊ त्या नवदुर्गाचं रूप मुंब्रा देवी म्हणजे आदिशक्ती माता असे.
हा. हा. अच्छा.
आणि बाजूला गवळी दादा गाडीवाले बाबा म्हणजे विष्णू भगवानचा अवतार आहे. ते देवीचे भाऊ आहे असं.
अच्छा.
आणि इकडे या साईडला आहे ते भैरवजी आहे, देवीचे रक्षण करणारे असे.
अच्छा.
इथं म्हणजे स्वयंभू देवस्थान आहे.
हा हा.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये माहितीमध्ये सांगलेलं आहे की पूर्वी इथे ज्योत पेटायची नाही आहे, पूर्वी असायची.
हा. अच्छा.
चला तर आमचं मनासारखं दर्शन झालेलं देवीचं आणि आता आम्ही निघालो आहे पुन्हा एकदा आपल्या घराच्या दिशेने.
हमारा ससुराल नजदीक ही रखा है कि जैसा हम लोग नाड़ में आए तो इधर आधी रात को घर पे तुम्हारे.
कामाला येता येत नाही का?
ये वो तो हाँ, शा, शाद,
घर नाही माहिती.
जाओ ना, हम तो सीधा घर पे छोड़ के आएंगे हम लोग लेने.
शादी किसने की है?
ये वीडियो निकाल रहा हूँ. अपन अपन बहुत प्यार करते हैं एक दूसरे से, अपना रिलेशन बहुत अच्छा है.
मम्मी.
नाही नाही, खोट खोट.
कल ही झगड़ा हुआ हमारा रात को, लेट आए तो.
हा ना, बघा खरं बाहेर येते.
बघितलं
सच में लेट आए तो झगड़ा हुआ.
अरे वो ब्लॉग में डालेगा वो सब किधर बता रहे तू?
बरोबर, लेट आला मी पण मानले.
नाही आहे तर आहे, कशाला भाई, रिअल फॅक्ट आहे.
कल कितना लेट आया, कल कितना लेट आए बाबा?
तुम्ही पण होते क्रिकेट खेळायला? हा.
तुम्ही पण झगडे केले?
मग मी किती वेळा फोन करून नंतर झोपून गेले.
ये बोल रही कि एक भी बार उनका फोन नहीं आया साधना वहिनी का, तू मर गई फोन कर करके.
करते मी.
नहीं, मेरे मेरे को दो ही बार फोन किया उसने, बाद में मैंने बोला कि मैं लेट आऊंगा करके.
पण दोनदा केलं, दोनदा एकदम थोडं स्ट्रॉंग बोलते.
हितेश मला बोला था अजून खेळू थोडा वेळ, म्हणलं तूच खेळ बाबा.
ये मैं चिल्ला रही, कुछ फर्क ही नहीं पड़ रहा. मैंने बोला, मैं आने के बाद बोली मर जाऊंगी तो भी तुमको फर्क नहीं पड़ेगा, तुम खेलने में बिजी रहोगे.
अरे क्या रे हितेश,
नाही मेला बोलत ना, एक मॅच खेळून येतो.
अच्छा है, मरने का तो फिर अपने को दूसरा ऑप्शन है ना.
थांबा, एक एक खेळून येतो मॅच आहे ना.
सच में कल मैं रोई भी थी थोड़ा सा इनके वजह से.
हा ना?
हे
भोजन लगता रहेगा.
सो लेने का डायरेक्ट.
घर घर की कहाणी बाय पुढे चालू होतात
सोऊंगी तो
मैं तो सो ले.
बाबा, कुठेही डाटा
खटखट करते.
तेच तर
मी तर काय
ट्रान्सफर
होत नाही
करते,
चालू होता
त्यांचा.
मी काय करते बघते आले ना ते झोपून घेते, केले उडत.
यांचा बाबा, खतरनाक आहे.
काहीतरी शिकवत आहे लोक.
आपने कुछ
किती नादीला
नुसता
किया नहीं झगड़े?
कितना कितना इन लोग के नाद में लगने का, हम लोग फिर ये हो जाते,
बडबड करत असेल, झोपत नाही.
फ्रस्ट्रेट.
फिर उससे अच्छा छोड़ देने का.
त्याला पण तेच सांगतोय, झोपून घ्यायचं नसतं.
या नाही तर नका येऊ घरी.
अरे कल कितने बजे आए? एक दस पे आए, एक पंद्रह कुछ है कि नहीं, इसलिए मैं जानबूझ के सुबह लेट उठी,
हम्म? हा.
बिचारे देवदर्शनाला आले आणि झगडे चालू यांचे.
साढ़े आठ बजे तक. करो गुस्सा और इसलिए मैंने बोला था मैं नहीं उठूंगी सुबह.
मी अकराला उठली.
अकरा, वो देखो अकरा बजे मैं
मंदिर आहे आपण मंदिर.
मंदिर थोडा लांब आहे.
उठूंगी तो
अकरा बजे
ग्यारह बजे उठते.
तुम्ही उद्या का अकराला उठा.
मैं ग्यारह बजे उठूंगी तो घर वाले पूरे जहर खा लेंगे इनके और बोलेंगे जा तेरे मायके, ये तो बोलेंगे जा तेरी मम्मी की इधर पे. ये सब नाटक नहीं चल रहे इधर. अच्छा, आप अपने मायके जैसे रहते.
हे घर घर की कहाणी आहे मित्रांनो, काय करणार आता.
हाँ, मुझे भी ग्यारह बजे उठो, दस बजे उठो, हम लोग सब वैसे यार, हम तो.
हे दोन एक एक फेस आणि एक न्यूटन भेटल्यानंतरला बाया भेटल्या की बघितलं आपण आलोय देवस्थानाला, पण ते नाही, पण ह्यांचा डाटा ट्रान्सफर लगेच
ये हमारे
हाँ, तो इसके लिए फिर हमारे सब
स्टार्ट होऊन जातो. बाबा बाई या जातीला कोणी
अरे त्याला
लेट
समजावं खरंच.
ते पण सांगा ना, तुम्ही सकाळी रोज पाच वाजता उठता, चार, ते पण सांगा ना जरा त्याला.
हाँ, कामाला जाते ते उठते. घर घर पे रहते तभी,
हे पण झगडेच करायला आलाय.
घर में रहते तभी वैसा, पर काम पे जाना चार साढ़े चार बजे उठती हूँ.
हाँ, काय पण कुछ भी रहने दो, पर वो उठती ना रोज तो चार पाच बजे.
हाँ, तो काम पे जाने के लिए फिर उठेंगे इन लोग. तो मैं भी उठूंगी ना जब काम धंधा पे जाना रहेगा तो.
अभी लग रही.
तुम लगा के ना तेरे पे काम धंधा पे लगा तो तो हम्म, ढूंढती हूँ घर पे
ढूंढना वैकेंसी ढूंढना फिर.
अभी वो भी वही ढूंढेंगे क्या?
पागल.
हम लोग बहुत अच्छे थे दो रिलेशन में, हस्बैंड वाइफ है. हम लोग के बीच में कभी झगड़ा नहीं आता ना बाबा. देखो, एक बार स्माइल दो उसके पीछे से. हम लोग अच्छे हैं, रिलेशन अच्छा है हमारा.
ऊपर की स्माइल नहीं चाहिए.
नहीं, अंदर की स्माइल बाबा, अंदर की.
घर घर की कहानी.
आपली हो आपली काय त्याच्या हस
तू जब का हेडी मस्त.
हे तुमचा एरियाचं नाव काय?
कोपरी.
हे बघ तिथं कोपरी आहे बघ.
नाही नाही कोपरी दिसली का ना?
हा, कोपरी आहे ना, म्हणून तर छान आहे, म्हणून तर छान आहे.
दिसले तो ला, लाल लाल ना, लाल लाल कोपरी.
नाही नाही, थोडा इधर हाजी मलंग पट्टे पे आएंगे अपन, वो छान है आपला कल्याण.
नको नको, काय चांगलं नाही.
फायनली मुंब्रा देवीचं दर्शन झालेलं, मनासारखं झालेलं. मग आता आम्ही आलोय खाली एकदम. आणि ही आमची दुसरी जोडी थकत थकत बिचारे रमत गमत आलेत खाली एकदम याच्याने. तर आमचं फायनली दर्शन झालेलं आहे.
Mission completed,
आता आम्ही आमच्या वहिनीची इच्छा होती की जायची, तर आमच्या वहिनीची इच्छा आम्ही पूर्ण केली.
mission completed.
Mission complete झालंय आमचं.
आता आम्ही निघालोय घराच्या दिशेने आणि ब्लॉग घरी गेल्यावर एंड करू. चला बाय.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही घरी आलो आहोत. तर ब्लॉगमध्ये आम्ही खूप एन्जॉयसुद्धा केला आणि त्याच्यामध्ये बायांची काय घरचं शिस्त पकतं ते तुम्हाला थोडंसं फनी दाखवण्याचा आम्ही ट्विस्ट त्याच्यामध्ये आणलेला आहे. कारण एक फेस आणि एक न्यूटन बाया जर का भेटलात तर काय होतं हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर त्यामुळे ट्विस्ट पण केला आणि मनासारखं दर्शनसुद्धा झालं आमचं. तर खूप एन्जॉय केला. आणि ज्या तुम्ही प्रकारे तुम्ही आम्हाला सपोर्ट करत आहात, जे ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला प्रेम देतात त्याबद्दल खऱ्या मनापासून धन्यवाद.
मज्जा आली जाम. धन्यवाद.
असाच तुमचा सपोर्ट असू द्या आणि असेच आम्ही तुमच्यासाठी ट्रॅव्हलर ब्लॉग, फनी ब्लॉग किंवा घरात काय असतं, ऑब्विसली आम्ही शॉर्ट्स तर बनवतो, व्हिडिओज तर बनवतात त्या माध्यमातून. तर एक छोटासा तुमचा सपोर्ट असू द्या थोडं, कारण तुमचा सपोर्ट असल्यानंतरला एक मोटिवेशन भेटतं व्हिडिओ बनवण्यासाठी, सगळं काय करण्यासाठी.
तर पुढचा ब्लॉग नक्कीच तुमच्यासाठी अजून एक ट्विस्ट सारखा आणेल, जसं ट्रॅव्हलिंगचं असो, देवदर्शन असो किंवा कुठे काही असो जाताना नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आत्तापर्यंत एवढंच मित्रांनो, लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा
असंच प्रेम द्या आणि असंच प्रेम असू द्या. ठीक आहे, चला मित्रांनो, आजसाठी एवढंच.
हम्म.
तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.